स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जयसिंगपूर इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं, शिवतीर्थाचं आणि विविध वस्तूंच्या संग्रहालयाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार छत्रपती शाहू महाराज, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने या विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. जयसिंगपूर शहरामध्ये गेल्या 40 वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा व्हावा यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पाठपुरावा केला होता. 2 वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यासाठी परवानगी देण्यात आली आणि त्यांच्या हस्ते पायाभरणी करण्यात आली होती. सांगली कोल्हापूर रोडवर असलेल्या जयसिंगपूर शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण मोठ्या दिमाखात करण्यात आलं. यावेळी फटाक्यांची आतषबाजी, विविध आकर्षक विद्युत रोषणाई, ढोल ताशाच्या गजरामध्ये पुतळ्याचं आणि वस्तुसंग्रहालयाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध मान्यवरांची मनोगतं झाली. यावेळी एकनाथ शिंदे यांनी सांगितलं, जयसिंगपूर शहर हे एक मॉडेल सिटी म्हणून ओळखलं जाणार आहे. जयसिंगपूर शहरानं इथला खासदार आमदार निवडून दिला आहे. शहराला निधी कमी पडू दिला जाणार नाही. पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला जाईल, त्यांच्या घरात घुसून मारलं जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानला येणाऱ्या काळात चांगलाच धडा शिकवतील. इथं वेडांचं हॉस्पिटल बनवण्यात आलं आहे, तिथंसुद्धा काही नागरिकांना भरती करावं लागेल. काही लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले आहेत. आम्ही सर्वसामान्य घरातली लोकं निवडून आलो आहोत. आम्ही जनतेसाठी काम करणारे नेते आहोत. मी कॉमन मॅन उपमुख्यमंत्री आहे. यावेळी विविध मान्यवरांची भाषणं झाली. यावेळी त्यांनी जयसिंगपूर शहराचं भरभरून कौतुक केलं. यावेळी खासदार छत्रपती शाहू महाराज, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, अशोकराव माने, जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्यासह आजी माजी खासदार, आमदार, नगरपालिकेचे नगराध्यक्ष, नगरसेवक, मुख्याधिकारी, प्रांताधिकारी तसंच शासकीय अधिकारी, कर्मचारी, पोलीस मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित होते.